radio Navsanjivani.
Arunoday sickle sale मुक्त भविष्य सारू आरोग्य सारू विशेष अभियान. सिकल सेल अनिमिया अनुवांशिक रक्त विकार बीमारी छ. ये माई रक्त पेशी आकार बदलच रक्तवाहिन्याम अडथळा निर्माण कर. वेळेत तपासणी, योग्य निदान वे जायप ये बीमारीर उपचार ले तू आवच. ई बीमारी अनुवांशिक रे रयेती वायार अंग तपासणी करनो. ये येती आयवाळ पिढीना सिकल सेल बीमारी ती सुरक्षित रखाडतो आवच. महाराष्ट्र शासन र बारो छ एकवीस जिल्हाम अरुणोदय सिकल सेल अनिमिया विशेष अभियान. दन पंधरा जानेवारी ते सात फेब्रुवारी तपासणी, निदान, उपचार, समुपदेशन व जनजागृती छ. आजच आपले कनेर आरोग्य केंद्र, दवाखाना, आशा स्वयंसेविका सोबत संपर्क करो. जास्तीर माहिती सारू डायल करो टोल फ्री क्रमांक एक से चार.
नमस्कार शेतकरी बंधू भगिनींनो, कापूस हे आपल्याकडचं एक महत्त्वाचं पीक आणि डिसेंबर जानेवारीनंतर कापूस पीक ठेवावं की नाही, त्याची फरदड घ्यावी की नाही या द्विधा मनस्थितीमध्ये आपण असतो. पण आज याच अनुषंगानं आज आपण बोलणार आहोत कृषि विज्ञान केंद्र सांगवी रेल्वे यवतमाळ दोन येथील विषय विशेषज्ञ डॉक्टर विपुल वाघ सर यांच्याशी. सर आज आपल्या कार्यक्रमामध्ये आहेत आणि कापूस पिकाची फरदड घेणं किती धोकादायक असू शकतं किंवा काय फायदे आहेत का, आपण सरांकडून जाणून घ्या. सर नमस्कार.
नमस्कार सर.
सर, फरदड म्हणजे नेमकं काय सांगाल आपण?
यावर्षी खरीप हंगामात सुरुवातीपासूनच कपाशीवर, ज्याला आपण कापूस पीक म्हणतो, या पिकावर गुलाबी बोंडअळीचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात आढळून आला.
हं.
यवतमाळ जिल्ह्यामध्ये जसं की आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे, यवतमाळ जिल्हा हा कापूस पिकाचा म्हणून ओळखला जातो, त्यालाच पांढऱ्या सोन्याचा जिल्हासुद्धा संबोधला जाते.
हो हो.
पण याच पांढऱ्या सोन्याला कुठे ना कुठे या गुलाबी बोंडअळीच्या स्वरूपात एक त्या ठिकाणी एक काळीमा त्या ठिकाणी लागलेली आहे. आणि साधारणतः आपण त्याचं नुकसान जर या ठिकाणी यावर्षी जर आपण बघितलं तर साधारणतः चाळीस टक्क्यापासून तर जवळपास साठ ते सत्तर टक्क्यापर्यंत कापूस उत्पादकांना यांचा नुकसान सोसावे लागलेले आहे.
हं. अच्छा.
राज्यामध्ये आपण जर त्याचा विचार जर केला तर साधारणतः कापूस पिकाची लागवड जवळपास चाळीस ते पन्नास लाख हेक्टर या क्षेत्रावर झालेली आहे.
हं.
कापूस पिकाखालील एकूण क्षेत्रांपैकी जवळपास सत्तर ते पंच्याहत्तर टक्के क्षेत्र हे कोरडवाहू लागवडीखाली येते. उर्वरित बागायती क्षेत्र आणि ज्या भागामध्ये एखादे सिंचन देण्याची उपलब्धता असते अशा भागांमध्ये कापूस पिकाची फरदड घेण्यात येते.
हं.
काही तुरळक ठिकाणी शेतकऱ्यांनी जरी कापसाची फरदड घेतली तर गुलाबी बोंडअळीचा जीवनक्रम पूर्ण करण्यासाठी खाद्य व वाढीव कालावधी मिळेल त्या ठिकाणी.
अच्छा.
त्याचप्रमाणे पुढील हंगाम कपाशीवर गुलाबी बोंडअळीचे प्रमाण मोठ्या प्रमाणात या ठिकाणी वाढून नुकसान होण्याची दाट शक्यता त्या ठिकाणी आपल्याला नाकारता येत नाही. आपण कापूस फरदड म्हणजे काय आपण या ठिकाणी सुरुवातीला आपण जाणून घेऊया. कापूस फरदड म्हणजे कापसाच्या वेचण्या झाल्यानंतर साधारणतः डिसेंबर महिन्यापर्यंत शेतकरी बंधूंच्या दोन ते तीन त्या ठिकाणी वेचण्या पूर्ण होतात. या वेचण्या झाल्यानंतर सिंचन उपलब्ध असलेल्या जमिनीमध्ये पाणी देऊन पुनश्च कापूस पीक घेतले जाते. अशावेळी कापूस पिकापासून जोमदार उत्पन्न मिळवण्यासाठी पाणी, खते, कीटकनाशके यांचा वापर करून कापूस पिकाची जी वाढीव अवस्था ही मार्च ते एप्रिल महिन्यापर्यंत घेतली जाते.
हं.
यालाच आपण कापसाची फरदड असे आपण त्याला म्हणता येईल.
म्हणतो. पण आता गुलाबी बोंडअळीचा प्रादुर्भाव झाल्यापासून सगळे कृषीतज्ञ हे सांगतात की कापसाचा खोडवा जो आहे फरदड ते घेऊ नका, म्हणजे डिसेंबर जानेवारीनंतर शेतं खाली करा असं म्हणतात. पण ही फरदड का घेतली जाते बरं सर?
कापसाची फरदड न घेतल्यास खरीपातील कापूस पिकाची वेचणी झाल्यानंतर पुढील रब्बी पश्चात हंगामामध्ये नवीन पीक घेण्यापूर्वी जमिनीची मशागत करून दुसऱ्या पिकाची पेरणी करावी लागते.
हं.
त्यासाठी जमिनीच्या मशागतीवरील खर्च, पेरणीचा खर्च, आंतरमशागत खर्च झालं, फवारणीचा खर्च झालं, तसेच पुढील पिकाच्या बियाणांची किंमत ही दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे.
हो हो.
या सगळ्या बाबींचा विचार एकूण खर्च त्या ठिकाणी विचार जर करता शेतकरी बंधू तो टाळायला बघतो. त्यामुळे बचत करून हंगामामध्ये लागवड झालेल्या कापूस पिकापासूनच फरदड कापसाचे वाढीव उत्पन्न तो घेण्याचा प्रयत्न करतो. त्यामुळे काय होते, प्रति एकर क्षेत्रापासून कापूस पिकाची मिळणारी उत्पादकता वाढते.
हं.
थोडक्यात उत्पादन खर्चामध्ये विशेष वाढ न करता अधिक उत्पादन मिळवता येते. त्यामुळे शेतकरी बंधूंची कापसाची फरदड घेण्यासाठी इच्छुक असतात.
पण ही फरदड घेतल्यानंतर गुलाबी बोंडअळीवर काय परिणाम होतो किंवा फरदड घेतल्यानंतर म्हणजे खोडवा कापसाचा ठेवल्यानंतर डिसेंबर जानेवारीनंतर याचे काय दुष्परिणाम दिसून येऊ शकतात सर?
निश्चितच आपण डिसेंबर किंवा जानेवारी पंधरा ते वीस तारखेनंतर जर आपण कापूस पिकाचं जर त्या ठिकाणी पुढचं वाढीवचं प्लॅनिंग जर आपण त्या ठिकाणी केलं किंवा उपाययोजना जर आपण त्याला केल्या तर निश्चितप्रमाणे जे नुकसान जे म्हणतो नुकसान हे शेतकरी बंधूंना सोसावं लागते.
हं.
त्या ठिकाणी फरदड कपाशीमध्ये लागणाऱ्या बोंडाचे पोषण सुयोग्य न झाल्याने धाग्यांची लांबी कमी होते. त्याचप्रमाणे धाग्याची मजबूती आणि रुईचा उतारा घटतो, कापसाची प्रत घटते, त्यामुळे कापसाला बाजारभाव कमी मिळतो. बीटी कापूस पिकाची फरदड घेतल्यास बोंडअळ्यांमध्ये बीटी प्रथिनाविरुद्ध प्रतिकारशक्ती तयार होऊ शकते. सध्या बीटी प्रथिनाविरुद्ध प्रतिकारशक्ती निर्माण झाल्याचे स्पष्ट आपल्याला दिसून येत आहे.
अच्छा.
त्यामुळे कीड आणि रोगांचा प्रादुर्भाव पण त्या ठिकाणी वाढण्याची शक्यता आपल्याला नाकारता येत नाही. आणि सोबतच पिकांवर येणाऱ्या अळ्यांना हंगामानंतर आयतेच खाद्य उपलब्ध झाल्यामुळे गुलाबी आणि हिरवी बोंडअळीसुद्धा यांच्या पुढील पिढ्यांना खाद्य उपलब्ध होते. पुढील हंगामात त्याचा प्रादुर्भाव वाढण्यास मदत होते. कापूस पिकाचा कालावधी जसजसा वाढतो त्याचप्रमाणे त्यामधील बीटी प्रथिनाचे प्रमाण कमी कमी होत जाते. बोंडअळ्यांच्या प्रभावी नियंत्रणासाठी आवश्यक किमान पातळीपेक्षा प्रथिनाचे प्रमाण कमी झाल्यास बोंडअळ्यांमध्ये बीटी प्रथिनाविरुद्ध प्रतिकार क्षमता निर्माण होण्याची शक्यता असते.
हं.
खरीप हंगामामध्ये कापूस पिकावर पिट्या ढेकून या किडीचा प्रादुर्भाव झाल्यास असल्यास त्याचा फरदड कपाशी मोठ्या प्रमाणात त्याचा प्रसार होऊन उत्पादनामध्ये आपल्याला घट दिसून येते.
हं. अच्छा अच्छा.
दुसरी जी कीड जी आहेत पांढरी माशी, या किडीचा प्रादुर्भाव कापूस पिकाच्या हंगामाच्या शेवटी म्हणजे ऑक्टोबर महिन्यानंतर या परिस्थितीमध्ये आपल्याला कापूस पिकाची फरदड घेतल्यास पांढऱ्या माशीचा पण प्रादुर्भाव त्या ठिकाणी वाढून पुढील हंगामामध्ये या किडीचा प्रादुर्भाव लवकर होण्याची शक्यता असते.
हं.
कापूस पीक शेताबाहेर काढण्याच्या वेळी माती कडक झालेली असते, त्यामुळे झाडे उपटून काढण्यासाठी अधिक प्रमाणात मजूर, वेळ, श्रम आणि पैसा खर्च होतो. बीटी कापसाची फरदड घेतल्यास बोंडअळ्यांमध्ये बीटी प्रथिनाविरुद्ध प्रतिकारशक्ती तयार होऊ शकते. आधी जसं सांगितल्याप्रमाणे वास्तविकरित्या गुलाबी बोंडअळ्यांमध्ये बीटी प्रथिन शक्ती निर्माण झाली आणि त्याबरोबर जे बोंडअळ्यांमध्ये एक प्रकारची जी सुरुवातीला पुढचा हंगाम जो आहे तिथे सुरुवातीपासूनच म्हणजे वाढीच्या अवस्थेपासूनच तिथे गुलाबी बोंडअळीचा प्रादुर्भाव आपल्याला दिसून येण्याची शक्यता नाकारता येत नाही.
प्रथिनं निर्माण जे होत असतात बीटी कपाशीमध्ये त्याच्यामध्ये ते पण कमी होतात आणि साधारणतः गुलाबी बोंडअळीची प्रतिकारशक्ती देखील वाढते. पण सर, फरदड घेतल्यानंतर गुलाबी बोंडअळीचा प्रादुर्भाव कसा वाढतो?
दीर्घ कालावधीच्या पिकावर गुलाबी बोंडअळीचा जास्त पिढ्या पूर्ण तयार होत असल्यामुळे या अळीचा प्रादुर्भाव जास्त प्रमाणात आढळून येतो. त्यामुळे गुलाबी बोंडअळीच्या वाढीसाठी सतत पोषक वातावरण निर्माण होते. नोव्हेंबर महिन्यानंतर पाणी देऊन एप्रिल मेपर्यंत ठेवल्यामुळे कापूस पिकामध्ये शेतामध्ये जवळपास वर्षभर राहते. हंगामानंतर कपाशीला चांगला भाव येत असल्यामुळे शेतकरी पीक उशिरापर्यंत ठेवण्याच्या मानसिकतेमध्ये असतात.
हं.
गुलाबी बोंडअळीचा प्रादुर्भाव मुख्यतः हिवाळ्यात ऑक्टोबर महिन्यात शेवटी ते नोव्हेंबरमध्ये होतो. हा प्रादुर्भाव थांबवण्यासाठी गुलाबी बोंडअळी डिसेंबर महिन्यात कोश अवस्थेत कपाशीच्या पराट्या किंवा वाढलेल्या नख्यांमध्ये निद्रावस्थेत जाते.
अच्छा.
नोव्हेंबरमध्ये पीक ठेवल्यानंतर गुलाबी बोंडअळीच्या वाढीसाठी कपाशीचे बोंडे सतत उपलब्ध होत असल्याने तिच्या वाढीच्या अवस्थेत आणखी चालना मिळत असल्याने बीटी जनुकाविषयी प्रतिकार शक्ती निर्माण झालेली आहे. प्रदीर्घ काळापर्यंत कच्च्या कपाशीची जिनिंगमध्ये आणि व्यापारी संकुलात साठवण केल्याने सुद्धा गुलाबी बोंडअळीचा आगामी हंगामात येण्यासाठी पोषक वातावरण त्या ठिकाणी तयार होते.
हं. अच्छा, म्हणजे एकंदरीतच हे सगळं गुलाबी बोंडअळीची प्रतिकारशक्ती असेल आणि झाडाची पानं असेल तिला वर्षभर खायला मिळतात आणि मग पुढे त्याच्या पिढ्यानपिढ्या तयार होतात असं आपलं म्हणणं आहे.
बिलकुल बिलकुल.
पण सर, फरदड डिसेंबरनंतर कोणत्या कोणत्या योजना क करायला पाहिजे फरदडच्या संदर्भात?
निश्चितच आपण जसं की शेतकरी बंधूंना सांगतो की आपण डिसेंबर महिन्यानंतर आपण कापूस पीक शेतामध्ये ठेवावं नाही, तर त्यासाठी आपल्याला काही शेतकरी बंधूंना गुलाबी बोंडअळीचा पुढच्या हंगामामध्ये प्रादुर्भाव त्या ठिकाणी कमी करण्यासाठी किंवा गुलाबी बोंडअळी न येण्यासाठी नको असेल तर आपल्याला त्या ठिकाणी तर काही ते उपाययोजना करणं अतिशय आवश्यक आहे.
हं. नको असेल. हां.
जसे की डिसेंबर महिन्यानंतर शेत पुढील पाच ते सहा महिने कापूस पीक विहिरीत ठेवल्यास गुलाबी बोंडअळीचा जीवनक्रम आहे हा संपुष्टात येतो. त्यामुळे पुढील हंगामात गुलाबी बोंडअळीचा प्रादुर्भाव कमी होतो. डिसेंबरनंतर खाद्य उपलब्ध नसल्यास अळी सुप्तावस्थेत जाते, परंतु फरदडीमुळे जीवनक्रम चालू राहून पुढील हंगामात लागवड करण्यात येणाऱ्या कापसावर तिचा पुन्हा प्रादुर्भाव आपल्याला दिसून येतो. म्हणून कुठल्याही परिस्थितीत फरदड घेऊ नये. कापूस पिकाचा चुरा करणाऱ्या यंत्राचा, जसं की आपण त्याला कॉटन श्रेडर म्हणतो, या यंत्राचा वापर आपल्याला त्या ठिकाणी करायचा आहे आणि तयार झालेला पिकाचा चुरा गोळा करून सेंद्रिय खतामध्ये आपण त्याला रूपांतरित करू शकतो. पीक काढणीनंतर खोल नांगरणी करून जमीन उन्हात चांगली तापू द्यावी. त्यामुळे काय होतील, जे जमिनीमध्ये लपलेले अळ्या असतील किंवा सुप्त अवस्थेत असलेले कोश असतील हे उन्हाच्या साहाय्याने त्या ठिकाणी मरून जातील. पीक काढणीनंतर कपाशीच्या पराट्या व्यवस्थित न उघडलेली कीडग्रस्त बोंडे व पालापाचोळा नष्ट करून आपल्याला त्या ठिकाणी शेत स्वच्छ ठेवायचे आहे.
अच्छा. तर शेतकरी बंधूंनो, बऱ्याचदा आपल्या मनामध्ये असतं की आता जो खोडवा घेतला आपण कापसाचा तर नवीन बियाणं, त्याच्यासाठी लागवड, खर्च, सिंचन, फवारण्या, मजुरी या सगळ्या गोष्टी आपल्याला थांबवता येतील. परंतु जर कापसाचं फरदड किंवा ज्याला आपण खोडवा म्हणतो, हे खोडवा जर आपण डिसेंबर जानेवारीनंतर तसंच शेतामध्ये ठेवलं तर पुढच्या वर्षीच्या हंगामामध्ये गुलाबी बोंडअळीचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात आपल्या शेतामध्ये होऊ शकतो. आणि हे सगळं टाळायचं असेल तर आता सरांनी सांगितल्याप्रमाणे डिसेंबरनंतर, साधारणतः डिसेंबर किंवा जानेवारीनंतर कापसाचं पीक जे आहे ते घेऊ नये. तर आज आपण कापूस पिकाची फरदड घेणं किती धोकादायक असू शकते या संदर्भात डॉक्टर विपुल वाघ सर यांच्याशी बोललो. डॉक्टर विपुल वाघ सर हे कृषि विज्ञान केंद्र सांगवी रेल्वे यवतमाळ दोन या ठिकाणी विषय विशेषज्ञ म्हणून कार्यरत आहेत. सर, आज आपण आमच्या कार्यक्रमामध्ये आलात आणि कापूस पिकाच्या फरदडीविषयी आपण माहिती दिली. सोबतच आपण गुलाबी बोंडअळी या संदर्भात देखील ती प्रादुर्भाव कशा प्रकारे वर्षानुवर्षे वाढू शकते खोडवा किंवा फरदड घेतला तर या संदर्भात मार्गदर्शन केलं. सर्व श्रोत्यांतर्फे मी आपले आभार मानतो. धन्यवाद.
धन्यवाद सर.
radio Navsanjivani.
Arunoday sickle cell मुक्त भविष्य सारू आरोग्य सारू विशेष अभियान. सिकल सेल अनिमिया अनुवांशिक रक्त विकार बीमारी छ. ये माई रक्त पेशीर आकार बदलच, रक्तवाहिन्याम अडथळा निर्माण कर. वेळेत तपासणी, योग्य निदान वे जायप ये बीमारीर उपचार ले तू आवच.
ई बीमारी अनुवांशिक रे येती वायार आंग तपासणी करनो। येर येती आयवाळ पिढीना सिकल सेल बीमारी ती सुरक्षित रखाडतो आवच। महाराष्ट्र शासन र बारो छ एकवीस जिल्हामा अरुणोदय सिकल सेल अनिमिया विशेष अभियान दन पंधरा जानेवारी ते सात फेब्रुवारी तपासणी, निदान, उपचार, समुपदेशन व जनजागृती छ। आजच आपले कनेर आरोग्य केंद्र, दवाखाना, आशा स्वयंसेविका सोबत संपर्क करो। जास्तीर माहिती सारू डायल करो टोल फ्री क्रमांक एक से चार।